चालू झालं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विजय भारद्वाज, मी हरिष्टा ॲग्रोलाईफ प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी. तर आज मी आलो आहे लासूर स्टेशन या गावामध्ये. इथं जवळच गाव आहे चिंचखेडा म्हणून, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता हे शेतकरी आहे, तुमचं पूर्ण परिचय सांगा.
माझं नाव हनुमान भिकारी डुबे, राहणार चिंचखेडा, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8208900045.
आता तुमचं एकूण क्षेत्र किती शेतीचं पूर्ण?
हे 25 गुंठे.
नाही नाही, पूर्ण पूर्ण बटाट्याचं 25 गुंठे आहे.
बटाट्याचं.
पूर्ण क्षेत्र किती तुम्हाला?
हां, 26.5 एकर इकडं.
26.5 एकर आहे. तर कुठले कुठले पिके घेता तुम्ही सध्या?
हां, मी अद्रक, मोसंबी, कांदा आणि गहू, बटाटा.
ठीक आहे. आता तुम्ही तुमचा आमचा परिचय साधारणतः एका वर्षापासून आहे, बरोबर आहे?
हा.
तर म्हणजे आता एका वर्षामध्ये तुम्ही आपल्या कंपनीचे काही प्रोडक्ट यूज करताय.
हा, करतोय.
आता तुम्ही आता अद्रक पिकासाठी एक किट पण वापरलेली आहे, हरिष्टा ॲग्रोलाईफ.
हा, हरिष्टाचे किट वापरली, डाजो वापरलं आणि मुळ्या वाढण्यासाठी अजून बरेच फवारणीतून बी घेतले तुमचे औषधं.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही आता स्टार्टिंगपासून बेसल डोस जो केलेला आहे अद्रक पिकासाठी, अद्रक पिकासाठी तुम्ही सुरुवातीला न्यूट्री बेसल किट वापरलेला आहे, त्याच्यामध्ये झिंको 33 वापरलेला आहे, डाजो वापरलेला आहे, तुम्ही फवारणीमध्ये ऑलराऊंडर किट पण वापरलेलं आहे.
हां. हा, वापरलेली. वापरलेलं. हा. वापरलेली.
आता तुमचा हा बटाटा आहे, बरोबर आहे का?
हा.
आता बटाट्याचं किती एकूण किती लागवड केली होती तुम्ही?
बटाट्याची 6 क्विंटल.
6 क्विंटल, म्हणजे एकूण तुमचं बटाटा क्षेत्र 25 ते 30 गुंठे होतं.
हां. हा, 25-26 गुंठे.
आता ही तुम्ही साईज बघू शकता शेतकरी मित्रांनो, बटाट्याची कशी साईज बनलेली आहे तिकडं.
हां.
आता तुम्हाला हे तुमचं जे उत्पादन आहे एकंदरीत तुम्ही बटाट्याचं किती ॲव्हरेज निघेल तुम्हाला साधारणतः
हां. साधारण 12 ते 13 क्विंटलचं ॲव्हरेज आहे आमचं दोर. याच्या एका क्विंटल.
एका क्विंटलला?
याच्या कमी.
12 ते 13 क्विंटल.
हा.
आता तुम्ही हे सगळे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हा, समाधानी. आणि पुढल्या वर्षी बी का आम्ही बटाटा आता करणार आहे तर हेच वापरणार आहे. आता बी मी सध्याला बटाटा लावलेला आहे, तर 1.5 एकर बटाटा आहे, त्याला निघायला अजून 1.5 महिना बाकी.
1.5 महिना बाकी आहे.
हां.
ठीक आहे साहेब, तुमच्या समाधानामध्येच आमचं समाधान आहे.
हां.
धन्यवाद.